मगाशी बोलताना राहिलं, आज मराठी चित्रपटांची जी अवस्था आहे तीच किंबहुना काहीशी नाटकाच्या बाबतीत सुद्धा आहे. मराठी भाषेची तर फारच भयंकर अवस्था आहे. म्हणजे सातत्याने मराठी भाषेविषयी काम करणारे अनेक लोक ट्विटवरनं ट्विटरवरनं अनेक गोष्टी पोस्ट करत असतात, ट्विट करत असतात, वेगवेगळ्या समाजमाध्यमांद्वारे लोकांपुढे व्यक्त होण्याचा प्रयत्न करत असतात. अतिशय भीषण परिस्थिती आहे. म्हणजे मराठी बोलीभाषा, धड भाषा बोलता न येणं, आपल्या भाषेत आपल्याला विचार लोकांपर्यंत पोचवता न येणं, मला असं वाटतं ही फारच शर्मनक आणि फारच दुःखद गोष्ट आहे. याच्यात आणि पाणी आणि कुठल्या लहेजा आहे तुमच्या बोलीभाषेचा हा संबंध नाही आहे. आपण त्याला प्रमाण भाषा बोलूया. बोलताना आपल्याला सतत थांबावं लागणं, आपल्याला सतत आपल्याला नेमकं काय पद्धतीने हा विचार मांडायचा आहे याचा विचार करावा लागणं, कारण आपल्याकडे शब्दसंग्रहच नसणं, आपण मराठी न ऐकणं, आपण मराठी न वाचणं, आपण चांगलं मराठी न बघणं, अशा अनेक गोष्टी आहेत. आपल्या मुलांपर्यंत आपण कुठल्या प्रकारचे संस्कार पोचवतो याचा एकदा विचार व्हायला पाहिजे. आज आणि प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं की सरकारवरती थोपून आपण मोकळे होतो तर तसं होता कामा नये. आज अनेक माणसं सातत्याने मराठी भाषेविषयी काम करतायत, त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. मराठी भाषेतलं साहित्य असेल, कविता असतील, मराठी भाषेतलं कुठलाही कार्यक्रम असेल त्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि ते जर दिलं तरच या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा टिकेल, या मराठी भाषेशी संबंधित सगळ्याच गोष्टी टिकतील, मराठी माणूस टिकेल, त्याच्या व्यवसाय टिकतील. आणि दुसरी गोष्ट, एक गोष्ट, मी बांगलादेशला आत्ता जाऊन आलो परवा भारत बांगलादेश फिल्म अवॉर्डसाठी. तिकडे गेल्यानंतर बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये सादर होणाऱ्या बंगाली चित्रपटांचे अवॉर्ड्स होते आणि त्याच्यात भारतातल्या प्रादेशिक भाषेतल्या चित्रपटांचा सन्मान केला गेला. त्याच्यात गुजराती, भोजपुरी, मराठी आणि हिंदी अशा चार भाषेतल्या चित्रपटांचा सन्मान होता. त्याच्यात मराठीतलं सविता दामोदर परांजपे या चित्रपटाचा होता. तर तिकडे गेल्यानंतर किंवा कुठेही गेल्यानंतर मराठी भाषेतले कलाकार म्हणून एक गोष्ट जाणवते की तुम्ही कलाकार म्हणून खूप उत्तम असाल, तुम्हाला अनेक राष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कार मिळाले असतील, पण तुम्हाला किंमत दिली जात नाही. याचं कारण काय माहिती आहे? याचं कारण हे आहे की तुमच्याकडे पैसा नाही. मराठी भाषेतला चित्रपट चालवून किती धंदा करणार? तर सगळ्यात जास्त धंदा केलेला चित्रपट आपल्याकडचा सैराट. तर त्यांना एक गोष्ट कळली आहे की ज्या भाषेतल्या लोकांकडे व्यवसाय असतो ना, ती भाषा खऱ्या अर्थाने श्रीमंत होत असते. या मराठी चित्रपटांच्या भूमिकेबरोबरच माझी तुम्हा सर्व तरुण मित्रमैत्रिणींना विनंती आहे की तुम्ही व्यवसाय करा मित्रांनो, आपल्या भाषेतला मुलगा किंवा मुलगी जर व्यवसायात उतरली आणि तिने खूप उत्तम व्यवसाय केला, तिने खूप पैसे कमवले ना, तर तुमच्याबरोबर तुमची भाषासुद्धा मोठी होते. आपल्या भाषेतल्या लोकांना, साहित्याला, कलाकारांना किंमत नाही, कारण आपल्या भाषेत पैसा नाही. आणि तो पैसा आणण्याचं काम, तो श्रीमंत होण्याचं कामही आपणच करू शकतो. आज आपल्या महाराष्ट्राला सुदैवानी संत ज्ञानेश्वरांपासून संत तुकाराम, संत चोखामेळा, संत नामदेव, संत एकनाथ अशी एक मोठी संत परंपरा आहे की ज्यांनी आपल्याला जगणं शिकवलं. कुठल्याही वंशपरंपरागत गादी नसताना सुद्धा ज्यांनी स्वबळावरती पहिलं स्वराज्य निर्माण केलं अशा छत्रपती शिवाजी महाराजांची ही पावनभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न दिल्लीपर्यंत पोहोचवणाऱ्या पहिल्या बाजीराव पेशव्यांची ही भूमी आहे. अठराशे सत्तावन्न साली ब्रिटिशांविरुद्ध पहिला उठाव करणाऱ्या वेगवेगळ्या मराठी वीरांची ही भूमी आहे. स्त्री शिक्षण आणि शिक्षणाचा पाया भारतात ठामपणे रोवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांची ही भूमी आहे. भारतातल्या स्वातंत्र्याच्या असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांची ही भूमी आहे. गांधीजी ज्यांना गुरु समजायचे असे नामदार गोपाळकृष्ण गोखल्यांची ही भूमी आहे. भारताला ज्यांनी घटना दिली त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही भूमी आहे. वेगवेगळ्या सामाजिक कार्यांचे उद्धाते शाहू महाराजांची ही भूमी आहे. कितीतरी थोर माणसं या भूमीमध्ये होऊन गेली. ज्यांनी पहिल्यांदा भारतातली सर्कस सुरू केली ते छत्रे या भूमीतले, ज्यांनी चित्रपट सुरू केला ते दादासाहेब फाळके या भूमीतले. किती नावं घ्यायची. आणि ह्या सगळ्यांच्या महाराष्ट्रात आपण राहतो. या सगळ्यांच्या गुणांनी, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण खूप चांगल्या पद्धतीने या भूमीत वाढलो आहे. आपल्यावरती संस्कार चांगले झालेत. आता गरज आहे ती या सगळ्यांनी आपल्यावरती जे संस्कार दिले ते टिकवण्याची. मी फक्त चित्रपटापुरतं बोलत नाही आहे, तर चित्रपटाबरोबरच मराठी भाषा, मराठी भाषेतलं साहित्य आणि या भाषेशी संबंधित प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्ती ही टिकली पाहिजे, मोठी व्हायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक यायला पाहिजे. आपण जर वेगवेगळे झालो तर आपल्यावरती वेगवेगळ्या गोष्टी लादणं यांना फार सोपं आहे. पण मराठी म्हणून आपण जर एकत्र आलो, आपल्यातल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया, महाराष्ट्रात राहणारा तो मराठी, ज्याला मराठी भाषा कळते, बोलता येते तो मराठी, असं समजून आपण जर एकत्र आलो तर मला असं वाटतं की आपल्या भाषेसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी आपण सगळेजण खूप काही करू शकतो. प्रयत्न करूया की महाराष्ट्रात मराठीमध्येच बोलण्याचा. तुम्ही कुठेही मॉलमध्ये गेलात, रेस्टॉरंटमध्ये गेलात, एअरपोर्टला गेलात तरी प्रयत्न करा की तुम्ही जर महाराष्ट्रात आहात तर तुम्हाला मराठी भाषेतच बोललं पाहिजे. आपली भाषा मराठी आहे, ती लोकांनाही समजली पाहिजे. आणि त्याच अत्यंत मोठ्या अशा महाराष्ट्राच्या संस्कृतीतला एक छोटासा घटक म्हणजे आमचा मराठी चित्रपट. आणि तो चित्रपट चालला तर त्या चित्रपटामध्ये अनेक उत्तम उत्तम प्रयोग होतील. आज तेलुगू चित्रपट जेव्हा बाहुबलीसारखा पिक्चर बनवतो दोनशे कोटींचा आणि तो हजार कोटीचा धंदा करतो, अभिमान वाटतो की भारतातला एक प्रादेशिक चित्रपट इतकं मोठं स्वप्न बघतो आणि ते सत्यात उतरवतो.
कधीतरी आम्ही अशी स्वप्न बघू की मराठी भाषेत देखील असा एक मोठा चित्रपट व्हायला पाहिजे आणि का नाही छत्रपती शिवाजी महाराजांवरचा चित्रपट व्हायला पाहिजे आणि त्यांनी अशीच उद्दाणं करावीत. किती पैसे कमवले याच्यापेक्षा त्यांनी भारतभर भ्रमण करावं आणि एक त्यांचं ज्या प्रकारे त्यांनी स्वराज्य उभं केलं त्या प्रकारचं चित्रपट त्यांच्यावरचाही तितकाच दैदिप्यमान असावा आणि तसा बनला जावा महाराष्ट्रात, अशी आपण स्वप्न बघायला काय हरकत आहे. पण त्याच्यासाठी पुन्हा एकदा फक्त मराठी चित्रपट नाही तर मराठी भाषा आणि मराठी भाषेशी संबंधित सर्वजण, कुठलीही व्यक्ती, या सगळ्यांनी एकत्र ठामपणे येऊन या भाषेसाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि ते तुम्ही आम्ही सगळेजण मिळून करूया. मला खात्री आहे की कुठल्याही चांगल्या गोष्टींसाठी महाराष्ट्रातला मराठी माणूस कधीच मागे नसतो. सांगली, कोल्हापूर, कोकण या ठिकाणी आलेल्या पुराच्या अवस्थेत जेव्हा सगळ्यांनी हाक दिली तेव्हा तुम्ही इतक्या पटापट सगळेजण पुढे आलात की आपण आपल्या त्या बांधवांच्या पाठीमागे अगदी ठामपणे उभे राहिलो. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या कुठल्याही चांगल्या गोष्टींसाठी तुम्ही सातत्याने पुढे असता आणि ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना मिळून करायची आहे. आपण सगळेजण जर एकत्र आलो, ठामपणे उभे राहिलो तर मला खात्री आहे की ज्या भाषेने आपल्याला इतक्या उत्तम उत्तम गोष्टींची शिदोरी दिली, संस्कार दिले, त्या भाषेचं वैभव टिकवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र एक दिलाने आणि नेटाने काम करू. महाराष्ट्रात मराठी भाषा टिकलीच पाहिजे, राहिलीच पाहिजे, ती आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.